तत्त्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या. चॅट निर्माण चॅट पर्याय. Bottom sheet. Chat feed समुदाय यूट्यूब निर्माण शेअर कॅम आणि समुदाय नियंत्रण बंद. तुम्ही या लाईव्ह सहभाग थेट 1 0 8 लाईव्ह शेअर मायक्रोफोन म्यूट करा बटन कॅमेरा री ग्री आणि सहभाग परत बंद मेसेज बटन निवडले बटन निवड मेस बंद सम थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघाड लाईव्ह चॅट. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज चॅट शेअर कॅमेरा सुरू करा बटन.
पॉवर बँक मध्ये काहीच नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ठुलुंग ठुलुंग.
मायक कॅम आणि स थेट एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा. सर्वांना विनंती आहे, कमेंट करा.
आघाड ला श चॅट पर्याय. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त चॅट ने श कॅ माय आ स थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
MAT मध्ये या बोलायला, गप्पा मारायला. MAT चालू आहे मस्त शेतामध्ये.
आघाड लाईव्ह श दिलीप मिस चॅट पर्याय ने श कॅ माय कॅ ग्र आ स थेट 20 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट. स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. शुभ संध्या सर्वांना.
जल्दी जल्दी कमेंट करो. झालं का सर्वांचा चहा पाणी मित्रांनो? बघ कसा चिवचिव करतो कावळा आणि पाखरू. अरे बापरे.
3 22 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. स्क्रीनला डबल टच लाईक करा भावांनो. 22 लोक ICC वरती. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा.
आघाड लाईक श चॅट पर्याय. दिलीप मिसाळ चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुमच्या कमेंटची वाट बघत आहे मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा मित्रांनो. आधी सबस्क्राईब करा मग कमेंट करा. लुका छुपी बहुत.
चॅट ने श कॅ मा आ थे चार आता पाहत आहेत, एक लाईक.
चार लोक ICC वरती आता. 22 लोक होते तर चार लोक राहिले.
तर तिला बरोबर आणलं ना.
आजा.
पाच पाच आता पाहत आहेत, एक लाईक. आघाड ला श चॅट पर्याय. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे.
पाच लोक ICC वरती भावांनो, सर्वांनी लाईक करा. एक लाईक आहे फक्त.
फक्त चॅनलचे सदस्य मेसेज चॅट श कॅप माय आ थे पाच आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा.
सहा 46 आता पाहत आहेत, दोन लाईक.
पर जल्दी जल्दी लाइक करो लाइव को. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई. पूरे 46 पब्लिक है लाइव पर वॉचिंग कर रहे हैं. सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा.
6 20 आता पाहत आहेत 2 लाईक. आघा लाईक दिलीप मिस चॅट पर्याय बटन. बॉटम चॅट समुदाय नियंत्रण यूट्यूब निर शेअर कॅम माय आणखी समुदाय नियंत्रण ड्रॅग हँड सम ड्रॅग बंद. तुम्ही या सेटिंग या लाईव्ह सहभागी मोड सदस्य बटन. आणखी री कॅ माय कॅम श ने चॅट शकता. दिलीप मिसाळ रेल चॅट पर निर्माणकर्ता श कॅम मायक्रो री आ ड्रॅग परत बट बंद करा. समा थेट 13 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा मित्रांनो, लाईव्हला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आघा लाईक दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी चॅट पर्याय. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज चॅट निर श कॅम मायक कॅम श ने चॅट शकता. दिलीप मिसाळ चॅट पर ने शे कॅम माय कॅ र आ थेट 8 आता पाहत आहेत 2 लाईक.
8 लोक ICC वरती, सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा.
8 6 आता पाहत आहेत 2 लाईक. 8 थेट आणि रि कॅ माय कॅम श ने चॅट पर्याय. दिलीप मिसाळ चॅट पर्याय. बॉटम चॅट समुदाय यूट्यूब निर श कॅम मायक्रोफोन म्यूट करा बटन. कॅमे री आणि समुदाय ड्रॅग बंद करा. समुदाय ड्रॅग बंद. तुम्ही या लाईव्ह सहभागी सहभाग आणि ग्री आणि ग्री री कॅम मायक्रो कॅमे शे निर् चॅट शकता. लाईव्ह आघाडी 6 9 मिनिटे थेट सम कमीत कमी मेसेज बंद करा बटन निवड रद्द केली आहे. कोणीही सहभागी होऊ शकते आणि मेसेज पाठवू शकते. बटन निवडले आहे. सदस्य बटन मेस बंद कर सम थेट 9 4 आघाड लाईव्ह श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला. चॅट पर्याय न श कॅम माय कॅ आणि स थेट 9 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
आघाड लाईव्ह शक्त दिलीप मिसाळ चॅट पर ने कॅमेरा सुरू करा. पुढील मायक कॅ री श आ स थेट 9 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला पटापट. 2 लाईक झाल्या फक्त.
3 आता पाहत आहेत 2 लाईक.
2:35.
10 3 आता थेट समाप्त. आणि श री कॅ माय पुढ share chat Dilip Misal chat पर बॉटम समुदाय यूट्यूब निर शे माय री शॉ आणखी समुदाय नियंत्रण ड्रॅग बंद कर. तुम्ही या सेट या लाईव्ह लाईव्ह सहभागी सहभागी आणि शॉ री माय श निर अशोक बर्वे हाय.
नमस्कार अशोक दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कसे आहात दादा?
दिलीप मिसाळ शतत्व अशोक बर्वे हाय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
खूप खूप स्वागत आहे अशोक दादा तुमचं.
अशोक बर्वे हाय बटन चॅट निर शे माय रि श आणि स ड परत बटन बंद करा परत बटन बंद करा बंद करा.
हाय दादा.
स थेट 5 आता पाहत आहेत 2 लाईक. 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट स आ श रि माय श ने च हे अशोक बर्वे तुम्ही कुठे राहता दादा बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा. लाईव्हला लाईक करा. आणि आपलं गाव कुठलं आहे अशोक दादा?
हे चॅट पर न श फ मा श आ स थे बा 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
बा थेट सम आ श रि कॅ माय फ श ने च हे अशोक बर्वे ओके दादा मी मुंबईचा आहे बटन.
ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लुका छुपी बहुत में सामने आजा सामने तू ही मेरी फिक्र जिंदगानी.
हे अशोक हे चॅट पर्याय नि शे माय री शॉ आणि सम थे बा 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
13 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो, जास्तीत जास्त लाईक करा.
3 आता पाहत आहेत 3 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा ही कळकळीची विनंती आहे.
एकजूट होऊन संघर्ष करण्याची
13 2 आता पाहत आहेत 3 लाईक. दिलीप मिस अशोक अशोक हे अशोक बर्वे ओके दादा मी हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी अशोक अशोक हे अशोक बर्वे ओके दादा हे चॅट पर्याय मायक्रो कॅमेरा रिटच शॉर्ट आणखी सम थेट 14 मिनिट 1 आता पाहत आहेत 3 लाईक. समाप्त. आणखी शॉर्ट रिटच कॅमेरा बंद करा. मायक्रोफोन पुढील कॅमेरा मायक्रो शॉर्ट आणि समा थेट 14 1 आता पाहत आहेत लाईक. आघात अशोक बर अशोक हे ब अशोक बर्वे ओके दादा मी हे चॅट पर्याय निर्माणकर्ता शेअर मागील मायक्रो कॅमेरा रीट शॉर्ट आणखी समाप्त थेट 15 मिनिट 3 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट समाप्त. रद्द करा. ठीक आहे. हे बटन सूची.